विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. बिडकीन शहरात निलजगाव फाटा ते शेकटा फाटा अशा जलवाहिनीचे काम सुरू असल्याने जलवाहिनीचे काम मोठ्या धीम्या गतीने सुरू असल्याने रोजच जड वाहतूक सुरू असल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहे. यामुळे नागरिकांना आणि प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. सद्यस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निलजगाव फाट्यापर्यंत रस्त्याची दुर्दशा झाली असून वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. संत ज्ञानेश्वर मंगल कार्यालयासमोर समांतर जलवाहिनीचे काम सुरू असल्यामुळे या कामामुळे रोडच्या एका बाजूला माती, मोठाले दगड मिश्रित मुरुम टाकण्यात आला असून त्याला व्यवस्थित दाबलेले नाही. या ठिकाणी मोठ्या वाहनाला मनाई केलेली आहे, तरी देखील डब्बर वाहतूक करणारे टेम्पो आणि डंपर असे विविध वाहने सुरू असल्याने लहान वाहने अडकून वाहतूक कोंडी होत आहे. समांतर जलवाहिनीचे काम करणाऱ्या ठेकेदार, कामगार वर्ग नुसती बाग्याची भूमिका घेत मनमर्जी दुर्लक्ष करत संथ गतीने काम करत आहेत. प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची आवश्यकता असल्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. तसेच खोदलेल्या नालीमधील पाणी रोडवर सोडल्याने चिखलाचे साम्राज्य तयार झाले असून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच 2 ते 3 दिवसांपूर्वी SB शाळेसमोर कंपनीची मिनी बस आणि दुचाकीचा अपघात झाला होता. तसेच दुचाकीस्वार यांना चिखलातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. जिल्हा परिषद शाळेला जायला रस्ता नसल्याने पालकांच्या वतीने संताप व्यक्त केला जातोय. छोटे वाहनधारक, नोकरवर्ग, गावकरी यांच्या वतीने जड वाहनांवर कार्यवाही तर नालीतील पाणी सोडण्यासाठी पर्याय व्यवस्था करावी अशी मागणी जोर धरत आहे. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.